नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
सरकारचे सर्व्हर डाऊन आणि सेतू कार्यालयात विद्यार्थ्यांच्या रांगा, अशी परिस्थिती सध्या साताऱ्यातील तहसीलदार कार्यालयात पाहायला मिळत आहे. शाळा, कॉलेज प्रवेशासाठी लागणारे रहिवाशी, डोमासाईल, उत्पन्न आणि जातीचे दाखले काढण्यासाठी सेतू कार्यालयात विद्यार्थ्यांसह पालकांची झुंबड उडाली आहे. मात्र या ठिकाणी संगणक प्रणालीचे सर्व्हर वारंवार डाऊन होत असल्याने विद्यार्थ्यांना दिवसभर रांगेत उभे राहावे लागत आहे. काही सेकंदात होणाऱ्या कामासाठी आता 20 ते 25 मिनिटे लागत असल्याने सेतू खिडक्यांबाहेर लांबच लांब रांगा वाढत आहेत. याबाबत माहिती घेतली असता एकाच वेळी सर्व्हरवर जास्त लोड येत असल्याने प्रणाली स्लो किंवा बंद पडत असल्याचे कळले. दरवर्षी जून जुलै महिन्यात हेच चित्र निर्माण होत असताना सरकारने अद्याप यासाठी कोणतीही उपाययोजना केल्याचे दिसत नाही. शासनाने याबाबत पर्यायी व्यवस्था करून मुलांना दाखले लवकरात लवकर मिळावेत यासाठी पावले उचलावीत अशी मागणी विद्यार्थ्यांकडून होत आहे.